हे बघा, ही ताजी ताजी कारली आहेत ना, ही ताजी कारली वापरूनच एक वर्षभर टिकणारी कारल्याची चटणी करणारे अतिशय कुरकुरीत ही चटणी होते आणि रुचकर होते आणि मुख्य म्हणजे पौष्टिक. तुमचा विश्वास नाही बसणार. चला पटकन रेसिपी बघूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. हो, कारल्याचीच चटणी करणार आहोत. ही ताजीच कारली आपण वापरणार आहोत आणि ही ताजी कारली वर्षभर कशी टिकवायची आणि जेमतेम चमचाभर तेलामध्ये ही कुरकुरीत चटणी तयार होते. चला तर मग साहित्याची सगळी सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी मिळेलच बघायला, पण पटकन एक नजर घालूयात साहित्य घेतलंय काय काय ते. आपण आत्ताच मधुराज रेसिपीचं प्रीमियम क्वालिटीचं five piece knife set launch केलं आहे. उत्तम क्वालिटी आहे. त्याच त्याच बोथट सुऱ्या वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल तर Madhuraj recipe club dot com वरून तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की. अर्धा कप शेंगदाणे, पाव कप सुकं किसलेलं खोबरं, पाव कपच कढीपत्ता, पाव कप डाळवं, चमचाभर चिंच, एक चमचाभर गूळ, कोथिंबीर भरपूर, पांढरे तीळ एक चमचा, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं आणि यासोबतच अर्धा किलो कारली देखील घेणार आहे. आता कारली स्वच्छ धुवून घ्यायची. अर्धा किलो कारली घेतलीत. एकतर सुरी घ्या, सुरीने असे याचे काप करूच शकता. हे बघा, सुरीने तर काप होतातच. बरं, हे सुरीने पातळ काप होतातच, ते तर आपण बघितलंच. पण इथे ना बटाट्याचे काप आपण करतो की नाही, बटाट्याचे वेफर्स, त्याच्यासाठी जी किसणी वापरतो त्या किसणीने सटासट हे होतात. त्यामुळे इतर सुरीने करा नाहीतर किसणीने करा. अर्धा किलो कारली इथे छान काप करून घेतले. कारली बघा छान अशी एकसारखी पातळ स्लाइस झाली. आता हा मधला गर आहे किंवा बिया आहेत या देखील काढून घ्यायच्या. ठेवला तरी काही हरकत नाही, पण मी शक्यतो काढते कारण जास्त कडवटपणा त्या बियांमध्ये असतो. आहा, कारली काय सुंदर दिसत आहेत. हे बघा, याचा गर काढलाय आणि छान असे पातळ पातळ काप केले. आता यावर मीठ लावायचं, एक चमचाभर मीठ घाला, मिसळून घ्या. आता या मिठामुळे काय होतं ना, कारल्यामध्ये पाण्याचा अंश असतो तो बाहेर यायला मदत होते. बरं, इतकंच नाही, मिठामुळे ही कारली वर्षभर छान टिकतात, त्याला जाळी आळी लागत नाही. ते कसं ते पुढे बघूयात, पण आता अर्धा तास तरी ही कारली मीठ लावून ठेवूयात. कारलं मीठ चोळून बरोबर अर्धा तास ठेवलं होतं. हे बघा, कारल्याला भरपूर असं पाणी सुटलंय. आता या कारल्यातलं पाणी पिळून काढायचं. हे बघा, आता ही पाणी निथळलेली कारली अशी सुती कापडावर पसरवून ठेवायची. पॉलिथिनवर पसरली तरी काही हरकत नाही. आणि आता हे फॅनच्या हवेखाली दोन दिवसात छान सुकतात किंवा मग ऊन असेल तर कडकडीत उन्हामध्ये पण एक दीड ते दोन दिवसात छान सुकतात. फॅनच्या हवेखाली जरी सुकवले तरी एक दिवसाचं ऊन दाखवा त्याला. कारल्याचे कापं वर्षभर टिकायला खूप मदत होते. इथे ही सगळी कारली आहे की नाही, मी छान एक दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतली. ऊन नसेल फॅनच्या हवेखाली पण छान सुकतात, काही होत नाही. फक्त डब्यात भरण्यापूर्वी किमान एक तासाभराचं का होईना कडकडीत ऊन लावा. आता ही सुकलेली कारली आहेत ना, तुम्ही हवाबंद डबा झिपलॉक बॅगेत ठेवली तर वर्ष काय दोन वर्ष पण छान टिकतात. त्याला जाळी आळी अजिबात काही लागत नाही. आणि हीच सुकलेली कारली काढून तुम्ही याची भाजी करू शकता, याची हवे तेव्हा चटणी करू शकता, हवं तेव्हा कारलं फ्राय करून खाऊ शकता. एक मिनिटाच्या आत हे फ्राय होतं, मायक्रोवेव्ह होतं आणि तेल लागत नाही, म्हणजे डीप फ्राय करायची अजिबात गरज पडत नाही. चला आता चटणी करूयात. तर सगळ्यात आधी पांढरे तीळ भाजून घ्यायचे. बरं तुम्हाला सांगते, ही ट्रायप्लायची दणदणीत प्रीमियम क्वालिटीची कढई आपलीच आहे, मसाले देखील आपलेच आहे. आपलीच website Madhuraj recipe club dot com इथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता किंवा त्याच वेबसाईटवर व्हॉट्सॲप नंबर आहे तिथे जाऊन ऑर्डर प्लेस करू शकता. आता हे पांढरे तीळ भाजून घ्यायचे, तेलाचा अजिबात वापर न करता हलकेसे खुसखुशीत करून घ्यायचे. अगदी मंद आचेवर भाजा, म्हणजे तीळ करपणार नाहीत. तीळ छान खमंग भाजून झाले, आता काढूयात. हे बघा छान असा बदामी रंग आलाय भाजलेल्या तिळाला. आता हे तीळ बाजूला काढूयात. दोन टेबलस्पून तेल गरम करायचं. तेलामध्ये सगळ्यात आधी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आहेत ना हलकेसे भाजून घेऊयात. शेंगदाणे खूप रंग बदलेपर्यंत नाही तळायचे, हलकेसे रंग त्याचा बदलायला आला, त्याची टरकल आहे त्याच्यावरची जी स्किन आहे ती उकलायला लागली की यामध्ये आपण घालूयात पुढचे जिन्नस. सुकं किसलेलं खोबरं, डाळवं, चिंच, कढीपत्ता. आता हे सगळे एकत्र पुन्हा भाजून घ्यायचं आणि हे देखील एखाद मिनिट फक्त भाजा. आणि हे भाजत आलं की यामध्ये हे सुकलेलं कारलं घालूया. आता कारलं आणि हे सगळे जिन्नस कुरकुरीत होईपर्यंत असे भाजून घ्यायचे. साहित्य सांगत असताना मेन म्हणजे लसूण सांगायचंच राहिलं. चटणी आहे, लसूण हवाच याला. चला आता कारलं पण छान असं कुरकुरीत होतं सगळ्या जिन्नससोबत. आता यामध्ये लसूण पाकळ्या पण घालायच्या दहा ते बारा. भरपूर असा लसूण घाला, त्यासोबतच कोथिंबीर पण घाला, म्हणजे आणि कोथिंबीर भाजली पण जाते. काय खमंग सुवास दरवळतोय, आहा हा. आणि कारलं बघा काहीच वेळ लागत नाही, इव्हन कढईची जी उष्णता आहे ना त्यातच ते छान भाजलं जातं. कारलं एकदम कुरकुरीत तर झालंय, शेंगदाणेही खरपूस भाजून झाले, कोथिंबीर छान कुरकुरीत झाली आहे, कारलं कुरकुरीत झालंय, त्याचा रंग बदलला, हलका बदामी रंग आलाय, शेंगदाणे छान तळून झाले, डाळवं छान तळून झालं, काय दिसतंय भन्नाट. आता यामध्ये जिरं घालायचं. जिरं शेवटी घाला, आधी घातलं ना तर ते करपलं जातं म्हणून. आता हे मिसळून घ्यायचं.
चला आता हे भा तळलेलं खोबरं, शेंगदाणे थंड झाले, आता हे मिक्सरमध्ये काढूयात. कारलं पण एकदम कुरकुरीत होतं बघा, छान खरपूस तळलं जातं आणि तेही कमी तेलात. चल आता यामध्ये घालणार आहे आपलीच मधुराज रेसिपीची बॅडगी मिरची पावडर. यामध्येच गूळ देखील घालूयात. गूळ नाही घातला तरी काही हरकत नाही. चवीपुरतं मीठ. ही चटणी कुटून देखील छान होते, पण मिक्सरमध्ये पटाकन होते. पल्स मोडवर फक्त पल्स करत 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 ओबडी बोबडीच करायची, खूप बारीक करू नका. चटणी तयार आहे, मस्त दिसतीये. काय दिसतेय बघा, टेक्स्चर, रंग सुरेख आलाय. आहा, आणि कोणी बघून म्हणणार पण नाही की ही कारल्याची चटणी आहे. आता हे जे तीळ आपण भाजून घेतले होते हे चटणी कुटताना नाही घातलेले, त्याचं कारण तुम्हाला सांगते. हे अख्खे अख्खे तीळ भाजलेले खमंग असे दाताखाली आले ना की खायला छान लागतात आणि याचं रूप आणखी द्विगुणित करतात. चला आणि मिसळून घ्यायचं. चटणी तयार आहे. आता ही तयार चटणी, हा वा, मला कशी खायला आवडते सांगते. मऊ मऊ गरम गरम वाफाळता भात, साजूक तूप, ही चटणी अजिबात कडू लागत नाही, कडवट लागत नाही. चिंच आणि गूळ घातलाय त्याने छान चवीला अशी आंबट गोड होते. आणि कारलं आपण कुरकुरीत करून घेतलं. हम्म, वा वा वा. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. दीड ते दोन महिने छान टिकते, अजिबात तर खराब होत नाही, कारण सगळे पदार्थ आपण छान भाजून तळून घेतलेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.